हो दिवाळीचा जवळ आलेला आहे आणि बार्शीमध्ये थोडीशी पाणी टंचाई जाणवते नागरिकांच्या तीव्र प्रतिक्रिया आहेत आणि आज आपण त्या पाणी संदर्भात प्रश्न सोडवण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहात तर काय परिस्थिती आहे काय सांगाल आपण सुरुवातीला मी आपल्या बार्शी शहरवासियांची थोडी दिलगिरी व्यक्त करतो कारण या ठिकाणी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब शिंदे साहेब त्यांच्या माध्यमातून आपल्याला अमृत गोन या योजनेखाली जवळपास दोनशे शहाण्णव कोटी रुपये मिळालेले असते आणि जुनी जी एकोणीसशे एक शहाण्णव सालची जी योजना होती ती जीर्ण झालेली आहे आणि त्याच्यामुळं सातत्यानं त्याच्यामध्ये जो व्यत्यय येत होता आणि काम पण त्यावेळेस थोडं खराब झालेलं होतं आणि त्यामुळं आपण नव्याने योजना केलेली होती आणि खऱ्या अर्थानं आमचं एक टार्गेट होतं की काम सुरू झाल्यापासून एक वर्षाच्या योजना पूर्ण होईल परंतु दूर्धवानं काही विधानसभेला घडामोडी झाल्या आपल्या सगळ्यांना माहीत आहे आणि त्यावेळेसपासून मलाही जास्त हस्तक्षेप करता आला नाही कारण सगळी बारशीकर पण म्हणले असतील तालुका यांना जा आम्ही जरा थोडी विश्रांती दिली नाही मध्ये मधे कशाला कर करतायत हे दिसायला काही काही गोष्टी म्हणजे मला पण काही थोड्या मनाला ते योग्य वाटत नव्हत्या परंतु आत्ता जर पर मी परिस्थिती पाहिली तर या ठिकाणी मी प्रामाणिकपणानं सांगतो की पूर्वीही आमदार असताना सगळ्या प्रशासनाला बरोबर जेवढे अधिकारी आहेत आपले तहसीलदार असतील चीफ ऑफिसर साहेब असतील बी ओ साहेब असतील त्याचबरोबर कार्यकारी अभियंते उपाभभिये पोलीस यंत्रणा ह्या सगळ्या ज्या शासकीय कामकाज कृषी अधिकारी या सगळ्या यंत्रणा आहेत या यंत्रणाला बरोबर घेऊन आठवड्यातनं आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना पण माहीत आहे बारशी शहरवासियांना तालुकावासियांना माहीत आहे आठवड्यातनं दोन दोन तीन तीन मिटिंग व्हायच्या हो रात्री अकरा अकरा बारा बारा वाजेपर्यंत आम्ही अधिकाऱ्यांना घेऊन बसायचो आणि ही सगळी कामकाजाची पद्धत एक वेगळीच होती कुठलाही आळस नव्हता काही नव्हता आणि अधिकारी उत्साहामध्ये काम करत असायचे त्यांनीही रात्रंदिवस पाहिला नाही शनिवार रविवार कधी सुट्टीही पाहिली नाही परंतु काम करत असताना माझा जो अनुभव आहे अधिकाऱ्याला पदाधिकारी जर बरोबर असेल तर त्यांना काम करण्यामध्ये थोडं मोकळीक वाटत असते कारण उदाहरणार्थ आता त्या साईटवर आलेली जवळपास पंधरा वीस अडथ आहेत मग त्या एम आय डी सीचं असेल नॅशनल हायवेचा असेल जिल्हा परिषदचं असेल काही इथल्या खाजगी मालमत्ता अडथ आहेत त्या आमच्या इथून खटा खांदायचंच नाही इकडंच झालं तिकडं झालं आणि ह्या समन्वय साधून ह्या अडचणी सोडवणं गरजेचं आहे आणि एखादा अधिकारी किती पॉवरफुल असेल हुशार असेल किंवा परंतु त्यांना काही जनतेचा रोज घेणं वगैरे काही परवडत नसतं शेवटी काय अडचणी आली की काहीतर प्रकरण अडचणीचं ठरण ही मनामध्ये निर्माण असते त्यामुळं काम करण्याची त्यांची इच्छा जरी आता चव्हाणसाहेब एवढं कर अध्यक्ष मुख्य अधिकारी असेल तरी पण कुठं ना कुठं थोडं मर्यादा येतात आणि कॉन्ट्रॅक्टर लोकांना पण काही त्यांचे बिलाचा विषय असेल किंवा येणाऱ्या अडचणी असतील किंवा त्यांच्या मजुरांचा पैसा मटेरियलचा पैसा हा वेळेवरती त्यांना मिळणंसुद्धा गरजेचं आहे की त्यांची यंत्रणा नाहीतर त्यांना उपाशीपोटी काम करा म्हणलं तर कोणीच करणार नाही ही सगळी परिस्थिती या ठिकाणी झालेली होती आणि मी मग सांगितलं की मी दिलगिरी व्यक्त करतो की मी हस्तक्षेप जर जास्त केला असता तर मला नावं ठेवली असती पण आता आपण पाहिलं की अतिवृष्टीच्या बाबतीमध्ये असेल किंवा द्राक्षे बागायतदार असेल किंवा सोयाबीन कांदा उडीद हे सगळे आपले जी का जे काही मुसारमालाचं जे नुकसान झालं होतं किंवा जमीन वाहून जाणं विहिरी बुजणं या नुकसानीच्या बाबतीमध्ये सुद्धा अत्यंत तत्परतेनं त्या ठिकाणी भाग घेतला म्हणून सगळे पंचनामे झालेली तसंच आता रोज मला फोन येतात पंधरा वीस सकाळी भाऊ तुम्ही काय लक्ष देणार पण मी मग सांगितलं का की काही एक भावनिक विषय असतो किंवा एक मनाला काही लागणाऱ्या गोष्टी आहेत तरी पण या ठिकाणी मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे मला काय पद असेल नसेल हा मुद्दा गौ नायनकरण पालकमंत्री महोदयाने पण सांगितलं मला जवळपास त्यांनी काही सूचना केल्या की राजेभाऊ असं नसतंय की तुम्ही थोडं भाग्य आहे परंतु भाग्यत असताना कुठं माझ्यावरती टीका टिप्पणी होऊ आता तुम्हाला पण माहित आहे पण बार्शी मध्ये असं आहे की काय नाही केलं जीवनात कधी चुकली नाही तरी सुद्धा ते शिक्षा मी किंवा माझ्या परिवाराने भोगलेले कुठलीही चूक नसताना विनाकारण काहीतरी आपवा उठवल्या गेल्या आता मी पत्रकार परिषदेत बोलन म्हणजे आपोआप म्हणजे काय माझं कुठल्या गाणाऱ्या प्रकारच नाही पण माझ्या उद्योग व्यवसायाच्या आपवा उठवणं एक नंबरचा प्रामाणिकपणाचा आणि त्याच्यामुळं काही काही समज समज निर्माण करण्यामध्ये ही मंडळी बाहेर आहे आणि मी माझ्या माया कामामध्ये व्यस्त असतो त्यामुळे ह्या घटना घडलेल्या आहेत दहा दहा दिवस पाणी येत नाही वस्तुस्थिती खरी आहे पण असं होणार नाही मी माननीय मुख्य अधिकारी साहेब यांच्या सगळ्या अधिकाऱ्यांच्या पाठीशी आहे पालकमंत्री महोदयांसुद्धा सांगितलेलं आहे आता प्रांत अधिकारी असतील तसे या सगळ्या टीमनं जेवढं अतिवृष्टीपोधी पण काम केलेलं आहे किंवा स्वतःच्या कर्तृत्वावरती सगळे अधिकारी एक वर्ष ढकल आता त्यांचं पण असंही झालं की आता थोडा ह्याच्यामध्ये भाग घेणं मलाही गरजेचं वाटतंय आता तुम्ही म्हणताल की उद्या म्हणता निवडणूक आला म्हणून काही तर अजिबात नाही मी सुरुवातीपासून एक वर्गामध्ये चौथीपासून मॉनिटर असल्यापासून समस्या जाणून घेऊन सोडवणारा एक कार्यकर्ता आहे कॉलेज जीवनामध्ये जी एस चौथी ते दहावी मॉनिटर जी एस अकरावी बारावी की सगळीच माझी जी शालेय जीवनापासून कॉलेज जीवनापासून सामाजिक जी कार्याची मला आवड आहे निश्चितपणानं जे पराजय हा मुद्दा गौण आहे परंतु एक बारशीचा नागरिक किंवा मला बारशीकरांना दिलेलं दोन दोन वेळेस आमदार की एवढ्या पंच समिती चार चार वेळ दिली नगरपालिका तीन तीन वेळ दिली या सगळ्या गोष्टीची जाणीव ठेवून निश्चितपणानं कुठलीही माझ्या शहरवासियाला पाण्याची अडचणी येणार नाही याची खात्री मी देतो आठवड्यातनं दोनदा कॉन्ट्रॅक्टरच्या ज्या अडचणी आहेत ते मी मुख्य अधिकारी साहेब आम्ही मुंबईला चाललो आहे सोमवारीच आम्ही जिल्हाधिकारी साहेबाला काय ज्या अडचणी आहेत त्या देतो परत नवीन आणखीन वाढीव काय प्रस्ताव आहेत त्याचीसुद्धा मंजुरी एका येणाऱ्या दहा बारा दिवसामध्ये आम्ही दहा पंधरा दिवसात घेऊन येतो आणि आत्ताची काही पाण्याची अडचण निर्माण झालेली की ती आपण जवळपास बावीस आरडाण आल्यापर्यंत बावीस किलोमीटर लाईन आपली जवळपास तयार आहे काय वॉल बसवायचं वगैरे जुनी जी लाईन आहे आपली की ती जुनी लाईन आरडाण आल्यापर्यंत आपण वॉल टाकून जॉईन करतो आहे आणि ही बावीस किलोमीटरमध्ये जो प्रॉब्लेम आहे सातत्यानं पाईपलाईन फुटणं किंवा काय गळती होणं त्या नवीन पाईपलाईनला तात्पुरती आपण जोडून घेऊ जेणेकरून तात्पुरता मार्ग निघल आणि दिवसाड किंवा दोन दिवसाला तरी पाणी रेग्युलर देण्याचा प्रयत्न आपण निश्चितपणा करू आणि दिवाळीच्या आत पाण्याची सुरळीतपणा आणण्याचा एक चांगला प्रयत्न या ठिकाणी निश्चितपणानं होईल आणि उर्वरित कामाच्या बाबतीमध्ये सुद्धा मान्य शिवसाहेब कॉन्ट्रॅक्टर यांच्याबरोबर चा माझी चर्चा झालेली आहे ज्या काही सगळ्या अडचणी आहेत नॅशनल हायवेच्या एम आय डी सीच्या जिल्हा परिषदच्या जागांच्या रोडच्या पीडब्ल्यू डीच्या खाजगी धारकांच्या ह्या सगळ्यांना बरोबर घेऊन या आठ पंधरा दिवसामध्ये लवकरात लवकर एक पाच सहा महिन्यामध्ये साधारण एक मेच्या आत म्हणजे मार्च म्हणजे मेचा एप्रिल मेचा उन्हाळा जाणवणार नाही या पद्धतीची दक्षता घेण्याचा निश्चितपणानं मी प्रामाणिकपणानं प्रयत्न करतो पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून माझ्या या माझ्या शेअरवासियांना सांगू इच्छितो की कुणीही नाराज होऊ नका बांधवनो मी तर काय दुसऱ्या दिवशीपासून कामाला लागलो आहे पण जास्त हस्तक्षेप मला करता आला नाही आताच मी माहिती शिवसाहेबांकडनं की ती शेहेचाळीस किलोमीटर आपली पाईपलाईन झालेली आहे उर्वरित सुद्धा युद्ध पातळीवरती आपण करून बघाच मी सांगितलं की मार्च एप्रिलच्या दरम्यान आपल्या शहराला ह्या नवीन पाईपलाईनचं साडेचार कोटी लिटर रोज पाणी तातडीने मिळेल आणि ज्या विहिरीवरून आपण प्रयोग केलेला आहे पासष्ट ते सत्तर लाख लिटर पाण्याचा त्याच्यामध्ये सुद्धा विसंगती संगती आता अशी अडचण झालेली आहे की पंधरा पंधरा तेरा तेरा महिन्याची काही आता आम्ही काही पण पैसे ऍडजस्ट करून कसंही व्हायचं काय वेळ प्रसंगी सांगायला हरकत नाही कमी जास्त पडले तर मी जोचे पगारीला पैसे द्यायचे सगळ्यांना पण त्या जी काय काम करणारी मंडळी वार्षिक दराने काम करणारे कोण मेंटेनन्स वाले ते सुद्धा मुलाला एवढ्या अडचणी आता दिवाळीला त्यांच्याकडे पगारीला सुद्धा पैसे नाही ही परिस्थिती आहे या ठिकाणी त्यांची अडचण होणार नाहीत त्यांचंसुद्धा काय नळ लाडलं तर भागून त्यांना आपण त्यांच्या कामगाराच्या मजुराच्या पगारीची व्यवस्था मी माझ्या स्वतः काही ह्याच्यातून माझ्या जवळच्या पैशातून त्यांची व्यवस्था करतो आणखीन परत म्हणते ह्यांना काय जोर आला ह्यांच्याजवळही पैसे आलेत का आणखीन आमच्या नावानं उदो उदं करायला ही माणसं बसलेली परंतु शेवटी जनतेचं हित कुठल्या ना नागरिकाची अडचण होणार नाही या दृष्टिकोनातून प्रामाणिकपणानं या ठिकाणी पद असेल नसेल हा मुद्दा दुय्यम आहे पण चांगल्या पद्धतीनं नियोजन करून कुठल्याही शहरातल्या ग्रामीण भागातल्या माझ्या जनतेला अडचण होणार नाही किंवा त्यांची गैरसोय होणार नाही अशा पद्धतीचं नियोजन करून सोमवारीच आम्ही एक अर्धा तास बसून मंगळवारपासून यंत्रणा फास्ट म्हणजे अतिफास्ट जलदगतीनं या ठिकाणी आम्ही कार्यान्वित करतो भाऊ आता आपण सांगितलं की एप्रिल ते मे महिन्याच्या दरम्यान नवीन लाईन पूर्ण सगळी तयार होईल मार्च एप्रिल पर्यंत आणि नव्यानं साडेचार कोटी लिटर पाणी आपल्याला बार्शीला मिळणार आहे परंतु सध्याची जी अडचण आहे दिवाळी अगदी आठ दिवसावरती येऊन ठेपलेली आहे किमान दोन दिवसाला तरी पाणी पुरवठा व्हावा अशी नागरिकांची अपेक्षा दिवाळीच्या चांगल्या पद्धतीचं पाण्याचं नियोजन दिसत विहिरीवरच चांदणी उजनी सोमवारीच हो मी आता मी उद्या पुण्याला अर्जंट चाललेलो आहे आम्ही रविवार सोमवार बसून दिवाळीच्या आत कुठल्याही माझ्या माता भगिनीची अडचण होणार नाही दक्षता शंभर टक्के आम्ही घेतो